सातपूर शहरातील शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचे उद्घाटन जाणता राजा मैदान, सावरकर नगर, अशोकनगर रोड येथे समिती अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेसूरकर, जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले तसेच विविध मान्यवरांच्या हस्ते फीत कापत व नारळ फोडून मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दरम्यान यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
सातपूरमध्ये गेल्या सात वर्षापासून शिवजन्म उत्सव समिती सुरू झाली आणि अतिशय वेगानं दरवर्षी बदल करत सगळे जाती धर्माची माणसं यामध्ये भाग घेतात, सर्व पक्षीय नेते भाग घेतात. फक्त अध्यक्ष उपाध्यक्ष होईपर्यंत थोडेसे वाद असतात, परंतु एकदा अध्यक्ष उपाध्यक्ष कार्याध्यक्ष समिती निवडल्यानंतर मी एक बघितलं की सर्वजण एकत्र येऊन काम करतात. असंच काम आपल्याला आता सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचं नंतर परत आपण महाराष्ट्रात कुठेच नाही असं भीमजन्म उत्सव सुद्धा आपण सर्व जाती धर्माची माणसं काम करत असतो. आणि याच्यातून एक निश्चितपणे फायदा होतो की जाती जातीमध्ये तेढ निर्माण न होता सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येऊन ही कार्यकर्ते खूप चांगलं काम करतायत. एक बघितलं का सर्व पक्षाचे कार्यकर्ते या समितीमध्ये आणि भीमजन्म उत्सव समितीमध्ये, परंतु दोन्ही जयंत्या आणि त्यानंतर गुरु शिष्याची सुद्धा जयंती याच ग्राउंडवर चांगली साजरी केली जाते, त्याच्यात सगळेजण भाग घेतात. हा एक चांगला सलोखा निर्माण करण्याचे काम सातपूर परिसरामध्ये होताना दिसतंय. मी एक बघितलं का कोणताही कार्यकर्ता वाद विवाद न करता याच्यामध्ये भाग घेत असतो. सगळ्यांना विनंती आहे की शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांनी सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे, त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. ही सुद्धा जन्म शिवजन्म उत्सव हा अतिशय चांगला आगळा वेगळा या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. सगळ्यांनी सहभाग घ्या, कोणी आता वादविवाद करू नका. आणि आपल्याला याच्यामध्ये खूप मोठा एक सर्व जाती धर्माला एक सामाजिक ऐक्य राखण्याचा याच्यातून संदेश जात असतो. हा संदेश आपल्याला कायम जाण्यासाठी आपण एकत्रितरित्या सातपूर परिसरामध्ये सगळ्या नाशिक जिल्ह्यामध्ये आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत जा. आणि आपली एक सूचना आहे की आम्ही सर्व पुढे येत असतो, परंतु आपल्या मागच्या वर्षी ठरलंय की जो अध्यक्ष कार्याध्यक्ष असेल, समिती असेल, त्यांच्या हस्ते ही उद्घाटन करत जायचं, म्हणजे मग मी लहान तो मोठा असा वादविवाद होत नाही आणि त्यांना एक आनंद मिळतो की अरे आपण अध्यक्ष झालो, आपल्या हस्ते सर्व कार्यक्रम होत असतात, त्यांना एक मोठा आनंद होत असतो.
खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी आपली मीटिंग ही सौभाग्य लॉन्स येथे पार पडली आणि सर्व शिवजन्मोत्सवाची तयारी या दृष्टीने एक आढावा मीटिंग तिथे झालेली होती. त्यानंतर आज इथे हे उद्घाटन संपन्न होत आहे. आपल्या या नाशिकमध्ये आदर्शवत ठरावी किंवा एक उदाहरण व्हावं अशी ही शिवजयंती आपण दरवर्षी साजरी करत असतो. जवळपास दोन हजार अठरा पासून आपण हा जन्मोत्सव खूप आनंदाने सर्वजण एकत्र येऊन साजरा करतो. त्याच्यात मग कोणत्याही पक्षाचे असतील, कोणत्याही धर्माचे असतील, कुठलंही बंधन न ठेवता सर्व एकोपा आपल्याला या निमित्ताने इथे दिसून येतो. त्याचबरोबर शिवजन्मोत्सवावर एक महानाट्य दरवर्षी वेगवेगळे इथे प्रयोग आपण सादर करत असतो आणि या नाशिकमधील जनतेला एक वेगळीच आनंदाची अनुभूती या निमित्ताने दिसत असते. खरं तर नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा होतो, परंतु सातपूरमध्ये जो होतो तो कुठेच होत नाही असं माझ्या पाहण्यात आलेलं आहे. कारण आम्ही अनेक ठिकाणी ज्या ज्या वेळेला या उत्सवासाठी जात असतो त्यावेळेला बघतो की सर्वजण एकत्र येऊन एक होणारी ही अतिशय सुंदर असं आपण इथे सादरीकरण करत असतो आणि आयोजन करत असतो. त्याचबरोबर इथे जे सर्व समितीतले सदस्य असतात ते सगळेजण एकत्र येतात आणि खूप मेहनतीने अगदी झटून ते काम करतात आणि हा उत्सव यशस्वी करतात. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते. यावर्षी सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम इथे आपण ठेवलेले आहेत. मग कीर्तन असेल, पोवाडे असतील, सर्व इथे वातावरण निर्मिती या निमित्ताने होत असते आणि त्यामुळे याही कार्य केलेलं आहे. मी या समितीला पुन्हा शुभेच्छा देते, धन्यवाद देते. आणि आता अण्णांनी सांगितलं तसं जे काही योगदान असेल आमच्या परीने जेवढं शक्य असेल तेवढं नक्कीच आम्ही पूर्णपणे आपल्याला मदत करू याची ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद. जय शिवराय.
याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेवक विलास शिंदे, नंदुशेठ जाधव, मधुकर जाधव, करण गायकर, अमोल पाटील, समाधान देवरे, निवृत्ती इंगोले, संदीप तांबे, पुंडलिक बोडके, लोकेश गवळी, बाळा निगळ, मुन्ना तुपे, जीवन रायते आदी पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.